अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचं स्वामी लाईफ शीतल या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तसंच स्वामी माऊली तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तुमच्या सर्वांचे चांगले स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, आजची दिवसाची सुरुवात ही स्वामींसोबत तुमच्यासोबत केलेली आहे. तर आता पूजा करायचं आहे. तर स्वामींचं देवघर अगोदर स्वच्छ करूया आणि स्वामींची काही रात्रीची फुलं आहेत, हार आहे तो बदलायचा आहे. म्हणजे सकाळी हार स्वामींना वेगळा असतो, रात्री वेगळा असतो, कारण स्वामीमाऊलींचंच रात्री नामस्मरणसुद्धा असतं लाईव्ह तुम्हा सर्वांसोबत. तर बघा, स्वामींच्या लाईव्ह नामस्मरणाचे अनुभव बऱ्याच ताईंना येतात, कारण सामुदायिक नामस्मरण असतं. एका वेळी एका अंतकरणातून आपण सगळे सेवा करत असतो, स्वामी माऊलींना आवाज देत असतो. तसंच सामुदायिक नामस्मरणाचं खूप महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर खूप संकट असेल, दुःख असेल तर तुम्ही स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण करा. फक्त तुमच्या श्रद्धेमध्ये कोणताही स्वार्थ नसावा. भक्ती निस्वार्थ निस निस्वार्थ आणि डोळस पणाने करा. म्हणजे स्वामींची भक्ती आहे ती डोळसपणे केली तर त्याचं फळ हे नक्की मिळतं. आणि स्वामींच्या सेवेमधून एखादा भक्त खूपच हरला असेल, खचला असेल तर त्याला जगण्याची नवीन उमेद महाराज देतात. हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. तसंच माऊलींच्या सेवेतून आयुष्याचं सोनं कल्याण होतं हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, तर हे खरं आहे. कारण तुम्ही बघा की खूप काही गोष्टी स्वामींच्या सेवेतूनच चांगल्या झाल्या, स्वार्थापोटी नाही. पण कसं आहे की आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहे, आपल्या आयुष्यामध्ये खूप त्रास आहे किंवा आपण खूप असमाधानी असतो किंवा खूप डिप्रेशनमध्ये असतो, तर अशा वेळी महाराजांची एकच सेवा खूप प्रभावी आहे, ते म्हणजे महाराजांचं अखंड नामस्मरण. तसंच महाराजांचं तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही सकाळ संध्याकाळ तुम्ही बनवू शकता, पिऊ शकता. कारण महाराजांच्या ज्या तीर्थामध्ये ताकद आहे ती जगामधल्या कोणत्याही मेडिसिनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. कारण हे स्वतः मी अनुभवले, स्वतः मी महाराजांच्या अभिषेक तीर्थाने बरी झाले. म्हणजे स्वामींचा मी नित्य अभिषेक करायचो आणि स्वामींचा नित्य अभिषेक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत मी अभिषेक रोज करायचो न चुकता. आणि मी माझ्या अपघाताच्या ह्याच्यातून बाहेर आले किंवा मी मानसिकरित्या खूप खचले होते, मला खूप त्रास व्हायचा, तर मी ते अभिषेकचं तीर्थ रोज प्यायचो. आणि तुम्हाला माहिती आहे का, जेवढा अभिषेक स्वामींचा व्हायचा म्हणजे एकशे आठ वेळा मी त्यांच्यावरती पाण्याने अभिषेक करायचो, गुलाब पाणी आणि आपलं साधं पाणी कोमट, तर ते पाणी मी पूर्ण प्यायचो. म्हणजे कधी झाडांना टाकलं नाही, कारण मला असं वाटायचं की जेवढं मी महाराजांचा अभिषेक जास्त करेल, जेवढं मी जास्त तीर्थ बनवेल तेवढी मी लवकर बरी होईल असं मला वाटायचं. त्यामुळं काही काही वेळेस सगळे म्हणायचे मला की अगं तू एकच चमचा तीर्थ पीत जा, महाराजांना अष्टगंध चंदन लावलेला असतो आणि तेव्हा आपलं स्वामी मूर्ती आर्ट वगैरे नव्हतं, त्याच्यामध्ये केमिकल असतं, तुला पोटाला त्रास होईल किंवा खूप काही. पण मी असा कधी विचारच नाही केला. पूर्ण महाराजांचा अभिषेकचं तीर्थ स्वतः पिऊन घ्यायचं. तसंच जी विभूती असायची अगरबत्तीची तीसुद्धा ग्लासमधून टाकून प्यायचं. तर हे असंच स्वामींची सेवा मी केली आणि मला त्या सेवेचं फळ मिळालं किंवा मी बरी झाले. तर माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी पण स्वामींच्या सेवेतून तुमचं कल्याण व्हावं आणि तुमच्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं आणि तुम्हा सर्वांनासुद्धा स्वामींनी मायासारखं चांगलं आयुष्य निरोगी द्यावं आणि लवकर तुमचे प्रश्न सुटावे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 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 तर बघा, दत्तगुरुसुद्धा आज निघालेले आहेत त्यांच्या भक्ताकडे आणि स्वामींचा जय जयकार, स्वामींचं नामस्मरण घरामध्ये तुम्ही सतत चालू ठेवा. स्वामींच्या अखंड नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. तुम्हाला वारंवार का सांगते, कारण माझी एकच इच्छा आहे, स्वामींसमोर बसले मला असं वाटतं मी बरी झाले तसं तुम्ही सगळ्यांनी बरं व्हावं. मला जर स्वामी सेवेचा अनुभव फरक पडला माझ्या आयुष्यात तसं तुम्हालाही पडावा आणि माझं जसं आयुष्याचं कल्याण झालं तसं तुमचंसुद्धा व्हावं, हीच माऊलींची चरणी मी आज प्रार्थना करते. कारण सोपं नाही आहे, मी आयुष्यामध्ये खूप हारले होते, खूप खचले होते, पण माऊलींच्या सेवेमधून मी बरी झाले. माऊलींनी मला बरं केलं, स्वप्नात का होईना माऊलींनी मला दर्शन दिलं, मला त्यांच्या सेवेमध्ये आणलं आणि त्यांच्या सेवेमध्ये राहून माझ्या आयुष्याचं कल्याण झालं. म्हणजे आधीची जी शीतल होती ती पूर्णपणे वेगळी होती. कारण मला देव कधी पटत नव्हता, देव कधी म्हणजे देवाबद्दल फक्त नमस्कार करणे, हात जोडणं एवढंच करायचो मी, पण कधी असं एवढी निस्वार्थ भक्ती किंवा नित्यसेवा, नित्य अभिषेक माझ्या हातून आयुष्यामध्ये कधी झाला नाही. पण वयाच्या माझ्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये स्वामी माझ्या आयुष्यामध्ये आले आणि स्वामींची सेवा मी करत गेले आणि त्यातून मी बरी झाले. त्यातून बघा मला हे स्वामी मूर्ती आर्ट स्वामींच्या आशीर्वादाने चालू केलं आणि हे मी नाही करत आहे, हे सगळं माऊली करतायत आणि हे सगळं स्वामींचं आहे. तुम्ही तर बघताय की ज्या लोकांकडं मूर्ती घेण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत, फोटो विकत घेण्यासाठी पैसे नाही आहेत, अशा लोकांपर्यंत फ्रीमध्ये सगळ्या गोष्टी मी नाही पोचवल्या, त्यांना स्वामींची सेवा करायची इच्छा आहे. तर आज एक गोष्ट मी क्लिअर करते, बऱ्याच त्यांचा प्रश्न असतो, आज आम्ही मूर्ती देतो म्हणून तुम्ही मूर्ती घ्या, असं आम्ही कधी म्हणत नाही किंवा म्हणणार नाही. शेवटी तो प्रत्येकाचा प्रश्न असतो. पण एक गोष्ट आज सांगू इच्छिते, जर तुम्हाला स्वामींची डोळस भक्ती करायची असेल, श्रद्धा करायची असेल, स्वामींची सेवा करायची असेल तर मूर्तीची सुद्धा गरज नसते. कारण कसं आहे की स्वामींना अंतःकरणातून तुम्ही अनुभवा, तुम्ही स्वामींचा जप करा, स्वामींचं नामस्मरण करा. जिथं तुम्ही बसलाय तिथं स्वामी साक्षात तुमच्या समोर, तुमच्या शेजारी बसून त्यांचं नामस्मरण ते ऐकतात, त्यांची सेवा ते स्वीकारतात. तर आपलं कसं आहे, आपल्याला स्वामींना समोर बघायचं असतं, मूर्तीमध्ये स्वामींना आपण बघतो किंवा स्वामींना अनुभवतो, स्वामींशी बोलतो किंवा आपण स्वतःच्या समाधानासाठी आपण घरी स्वामींची प्राणप्रतिष्ठा करतो. पण ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे त्यांच्या घरी स्वामी नाही आहेत असा अर्थ होत नाही. स्वामी प्रत्येक क्षणी प्रत्येक वेळी आपल्या भक्तासोबत असतात आणि भक्तासोबत स्वामींचा आशीर्वाद किंवा स्वामींचं पाठबळ हे नेहमी सगळ्यांसोबत असतं. त्यामुळे कसं आहे की तुम्ही मूर्ती घ्या किंवा नका घेऊ हा प्रश्न नंतरचा राहतो, पण जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर तुम्ही एका ठिकाणी बसा, तुम्ही असं स्वामींसाठी छानसा दिवा एखादा प्रज्वलित करा, दोन अगरबत्त्या लावा आणि स्वामी महाराजांचा हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं पूर्ण मनापासून, पूर्ण अंतःकरणापासून स्वामींचा जप करा, स्वामींशी एकरूप व्हा.
म्हणजे स्वामींचं माझं नातं जसं तयार झाले तसं तुमचं आणि स्वामींचं नातंसुद्धा तयार होणार आणि होईल. कारण स्वामींसोबत बोला, इतरांशी बोलण्यापेक्षा आपल्या गुरुशी बोला. तुमचं संकट काय आहे ते आपल्या गुरुला सांगा. आपले गुरु आपले प्रश्न सोडवतात, आपल्याला मार्गदर्शन पदोपदी वेळोवेळी करत असतात. स्वामींचा असा जप करा आणि जप करताच्या वेळी एक गोष्ट मात्र तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. कसं आहे, मी स्वतः ती गोष्ट केली, मला त्याचा अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा येईल. ज्यावेळी तुम्ही जप करायला स्वामींचा बसाल त्यावेळी दोन आसन घ्यायचं. एका आसनावरती स्वतः बसायचं, दुसऱ्या आसनावरती एक फूल ठेवायचं चाफ्याचं आणि वाटीत पाणी ठेवायचं आणि महाराज साक्षात येऊन बसतात की नाही ह्याचा अनुभव तुम्ही मला कंटिन्यू अखंड नामस्मरण एक महिनाभर करा आणि मला तुम्ही स्वतःचा अनुभव कळवा. तुमचं नामस्मरण, तुमची सारामृतची जी सेवा आहे तीन अध्यायाची, ती स्वीकारण्यासाठी किंवा ती सेवा आपली ऐकण्यासाठी आपले माऊली आपल्या शेजारी बसतात असं खूपदा होतं. कधी कधी तुम्हाला ते फूल हललेलं दिसेल किंवा कधी कधी त्या आसनावरती पाण्याचे थेंब पडलेले दिसतील. काही ना काही तर तुम्हाला खूण दिसेल की तुम्ही ज्या दिवशी मनापासून महाराजांची सेवा केली त्या दिवशी महाराज साक्षात येऊन तुमच्या शेजारी बसले, तुमची सेवा स्वीकारली आणि महाराज खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देऊन त्या जागेवरून निघून गेले. कधी कधी बघा त्या फुलाची पाकळी तुमच्या दरवाजाच्या बाहेरसुद्धा दिसेल, कारण महाराज उठून गेलेले असतात आणि काही ना काहीतरी संकेत आपल्याला देतात की अरे भक्ता, तुझ तू माझी जी सेवा मनापासून करतोयस ती मी स्वीकारतोय, ती स्वीकारण्यासाठी अरे मी तुझ्या शेजारीच बसलोय, पण तू मला कुठं कुठं शोधतोय, असं सुद्धा असंख्य वेळा होतं. आणि हे असं झालेलं आहे बरं का माझ्या बाबतीत. तर तुमच्या बाबतीतसुद्धा असं काही घडत असेल तर सांगा मला मेसेज करून कमेंटच्याद्वारे. फक्त कसं आहे, असं नका करू की तुमच्या तोंडातून स्वामींचं नाम निघतंय पण मन कुठंतरी तिसरीकडे भटकतंय. तर अशा वेळी कसं आहे, ते अखंड नामस्मरण पूर्ण होत नाही. तुम्ही जेव्हा नामस्मरणाला बसता तेव्हा पूर्ण डोकं शांत ठेवायचं, पूर्ण मनामध्ये कुठलाही विचार आणायचा नाही. स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर घ्यायची. जसं तुम्ही मंदिरात केंद्रात स्वामींना बघता ते स्वामींची मूर्ती किंवा स्वामी तुम्ही केंद्रात मठात बघितलेलं असतं, तो चेहरा स्वामींचा आठवायचा आणि स्वामी माऊलींना खूप म्हणजे मनापासून निरखून बघायचं. जेव्हा तुम्ही मंदिरात जाता ना तेव्हा मंदिरामध्ये डोळे बंद करून कधीच दर्शन नाही घ्यायचं. डोळे उघडे ठेवून भगवंताला पूर्ण आपल्या डोळ्यांनी बघायचं. आणि त्याच्यानंतर मंदिरातनं जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा मग तुम्ही जेव्हा गाभाऱ्यामध्ये बसता तेव्हा तुम्ही डोळे बंद करायचे आणि तेव्हा भगवंताला समोर बघायचं. बघा तुम्हाला भगवंत दिसतो की नाही, असं तुम्ही करा स्वतः. पण जेव्हा दर्शनाला जाल तेव्हा स्वामींना मुजरा करा. स्वामींचं रूप जे आहे ते पूर्ण डोळ्याने बघून घ्या आणि गाभाऱ्यातनं बाहेर बाहेर आल्यानंतर एक दहा मिनटं अर्धा तास त्या गाभाऱ्यात बसा आणि पूर्ण डोळे बंद करा आणि भगवंताला तुम्ही बघा, स्वामी दिसतात की नाही हे तुम्ही स्वतः मला अनुभव कमेंटच्याद्वारे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून सांगा. कारण भगवंत हा आपण बघण्याची गोष्ट आहे, भगवंत अनुभवण्याची गोष्ट आहे. आणि भगवंत हा मनापासून जो श्रद्धा करतो, ज्याचा स्वामींवरती निस्वार्थ विश्वास आहे, जो स्वामींना मनातून अंतकरणातून सगळं काही मानतो, त्याला स्वामी दिसतात आणि स्वामी दर्शनही देतात. हा माझा अनुभव आहे, बऱ्याच ताईंचा अनुभव आहे.
कोणी कोणाला स्वामी प्रसाद देतात, कोणाला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतात. असे स्वामींची असंख्य प्रचिती आणि असंख्य लीला आहे. तसंच दत्तगुरूंनी बघा सकाळी आरती स्वीकारली आणि हे फूल दत्तगुरूंनी आरती चालू असतानाच दिलेलं आहे आशीर्वाद समजून. कारण कसं असतं, भाव महत्त्वाचा असतो आपला. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट मनापासून बोलतो आणि देव त्यावेळेस ऐकत असतो, ह्याचा अनुभव पदोपदी येत असतो बरं का. आणि भगवंताचे कान हे सदैव उघडे असतात, कारण आपण जे कर्म करतो त्याचा सी सी टी व्ही वरती भगवंताजवळ चालू असतो. प्रत्येक तुमचा क्षण, प्रत्येक गोष्ट ही भगवंताच्या सी सी टी व्हीमध्ये कैद होते. तुम्ही कोणतंही कर्म करा, चांगलं कर्म करा किंवा वाईट कर्म करा, तो भगवंत बघत असतो आणि त्याचा हिशोब हा नक्की होतो. त्यामुळे जे काही कर्म कराल ते चांगलं करा, जेवढं होईल तेवढं लोकांचं चांगलं करा. कधी कोणाबद्दल वाईट बोलू नका, कधी कोणाचा द्वेष करू नका. जसं आपण जे पेरू तेच उगवतं, त्यामुळे चांगला पेरण्याचा प्रयत्न करा. कारण भगवंताचा कॅमेरा आणि भगवंताचा सी सी टी व्ही हा प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या कर्मावरती लावलेला आहे. त्यामुळे जे करू आपण ते चांगलं करू. एखाद्या हरलेल्या, रंजलेल्या, गांजलेल्या, दुःखी पीडित माणसाला किंवा त्याला आधार द्या, त्याला स्वामी समर्थ दत्तगुरूंच्या सेवेचा मार्ग सांगा. जसं आपल्या आयुष्याचं कल्याण झालंय तसं त्याच्यासुद्धा आयुष्याचं कल्याण व्हावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करू. आणि स्वामी सगळ्यांना तुमच्या सेवेत आणा, सगळ्यांना तुमचं सेवेकरी करून घ्या. तुमच्या कृपाशीर्वादानं सगळ्यांचं आयुष्य हे स्वामीमय होऊ जाऊ दे आणि सगळ्यांना तुमच्या सेवेचा प्रसाद, तुमच्या सेवेचा प्रसार प्रचार करण्याची ताकद, शक्ती द्या. जसं मला शक्ती ताकद दिली तुम्ही, तुमचं अखंड बळ माझ्या पाठीशी आहे, तुम्ही माझ्या पाठीशी सावलीसारखे उभे आहात, तसं सगळ्यांच्या पाठीशी राहा हीच तुमच्या चरणी आज प्रार्थना करते. सगळ्यांचं कल्याण करा. आणि स्वामी हा देहाला कधी कोणतीही इजा पोचवू देऊ नका. हा जो देह आहे, हा जो जन्म आहे, हा तुम्ही तुमच्या सेवेसाठी पूर्ण करून घ्या. ह्या देवाचा, ह्या दे देहाचा, ह्या मानवरूपाचा, माझ्या जन्माचं सार्थक करा आणि तुमच्या सेवेमध्ये माझं आयुष्य काय, माझे जितके बी जन्म होतील पुनर्जन्म, मी पुन्हा पुन्हा ज्या ज्या जन्मी जन्माला येईल त्या त्या जन्मी तुमच्या सेवेसाठी माझा स्वीकार करा आणि तुमच्या चरणाशी मला आयुष्यभर ठेवा. ह्याच्यापेक्षा जास्त मी काही मागत नाही आणि तुम्ही मला कधी आयुष्यामध्ये काही कमी केलं नाही आहे. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आणि जे आहे त्याच्यामध्ये मी खूप सुखी समाधानी आहे. असंच माझं आयुष्य चांगलं जावो, आरोग्य माझं चांगलं राहो आणि तुमच्या चरणाशी तुमच्या सेवेमध्ये आम्हा सगळ्यांना ठेवा हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. अशी स्वामींशी रोज तुम्ही संवाद साधा, असं स्वामींशी तुम्ही मनोभावी बोला, असं स्वामींशी तुम्ही मनोभावी स्वामींची प्रार्थना करा. बघा तुमच्यासोबत भगवंत असतो ह्याची तुम्हाला प्रचिती. भगवंत हा आपल्यासोबत सावलीसारखा असतो, पण काय होतं आपण भगवंताला ओळखत नाही. भगवंत प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली मदत करत असतो आणि आपण काय करतो की प्रत्येक वेळी म्हणतो की देवाने माझ्यासाठी काय केलं, देव कुठे होता. अरे पण जिथे कोणी नव्हतं तिथं तुझ्यासाठी देवच होता ना. आज जिथं तुला मदत मिळते, जिथं तू अपेक्षा सोडली, जिथं तू हरला, तिथं तिथं तुम्हाला मदत करण्याचं काम हा भगवंतच करतोय. कोणाच्या तर रूपातून तुम्हाला भगवंत मदत करतोय, पण ओळखण्याची तुमची नजर पाहिजे किंवा तुम्ही तेवढं भगवंताचं अखंड नामस्मरण किंवा भगवंताची साधना केली पाहिजे की जिथं भगवंत तुमच्यासोबत उभा राहील, जिथं भगवंत तुमच्यासोबत येईल तिथं तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. त्यासाठी स्वामींचं, दत्तगुरूंचं नामस्मरण, आई लक्ष्मीचं नामस्मरण, म्हणजे तुम्ही सगळ्या सेवेपेक्षा नामस्मरणाची सेवा खूप मोठी आहे. जिथं असाल त्या क्षणी त्यावेळी तिथून नामस्मरण चालू करा. जसं की बघा, मी मूर्ती द्यायला रात्री गेले, रात्री आम्हाला यायला घरी, तुम्ही रात्रीचा व्हिडिओ अपलोड होईलच बघा काही वेळामध्ये, तर आम्हाला घरी यायला दोन वाजले, दीड दोन वाजले, आम्हाला झोपायला अडीच तीन वाजले, पण सकाळी लवकर उठलो, पण आम्हाला असं कंटाळा नाही आला किंवा स्वामींचा जप आमचा कंटिन्यू चालू होता आणि महाराज आमच्यासोबत होते. ह्याचा अनुभव तुम्हाला रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. कारण त्या ट्रॅव्हल्समधनं बघा स्वामींना जायचं होतं, ती ट्रॅव्हल्स खूप लेट आली, तिथं थोडीशी नाही का ड्रिंक केलेल्या लोकांची भांडणं पण झाली आणि असं वाटलं की माऊलींचा बॉक्स ठेवून आपण नाही घरी जाऊ शकत, कारण काही झालं तर माऊली एकटे नको, कारण माऊली हे ब्रह्मांड नाही का, ते एकटे नसतात, पण कसं आहे आपलं मन माऊलीनं सोडू वाटत नाही. तर अशा वेळी काय झालं की मग तो बॉक्स आम्ही घेतला आणि ट्रॅव्हल्सची वाट बघितली आणि ट्रॅव्हल्स आली, पण अंड्याची बॉक्स त्या दादाला भरायचे होते ट्रॅव्हल्समध्ये, पण त्यांना कळलं स्वामींची मूर्ती, तुम्ही रात्री व्हिडिओ चेक करा, तर त्यांनी ते बॉक्स मागं टाकले. स्वामींना पुढच्या एका ह्याच्यामध्ये त्यांनी ठेवलं होतं नाही का, गाडीच्या खालचा जो भाग असतो ट्रॅव्हलच्या, तिथून सुद्धा स्वामींनी त्यांनी काढलं. तो म्हणले नाही, स्वामींना मी माझ्यासोबत केबिनमध्ये ठेवतो. म्हणजे बघा स्वामी माऊली केबिनमध्ये बसून ट्रॅव्हल्समधनं गेले आणि खूप असं म्हणजे प्रत्येकाला बघा स्वामी, तो पण स्वामी भक्त ते काका होते ट्रॅव्हल्स चालवणारे, आणि ते सुद्धा बघा स्वामी त्यांच्यासोबत गेले. म्हणजे कसं असतं, भगवंत आपल्यासोबत असण्यासाठी, आपल्यासोबत जाण्यासाठी तेवढी श्रद्धा आणि तेवढा भाव लागतो. ते म्हणले असते काय हो तुमचे असू दे इथं बॉक्स माझा, पुढं का केबिनमध्ये मी घेऊ, पण तसं ते म्हटले नाही. ते म्हणले आणि त्यांनी सांगितलं त्यांच्या कि त्या किन्नरला की अरे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ही आपल्याजवळ आपण ठेवू. तसंच बघा तिथं तीन मुलं होते बॅचलर, त्यांना म्हटलं अरे आमच्या स्वामींना तुम्ही सोबत घेऊन जावा. ते म्हणले हो ताई का नाही, तुमच्या स्वामींना आम्ही आमच्यासोबत घेऊन जातो. म्हणजे कसं असतं, स्वामी माऊलींशी इतकं गोड नातं जोडले, म्हणजे स्वामी तेवढे दयाळू गोड आहेत. कारण कसं असतं की स्वामी खूप काही द्यायला बसलेले असतात, पण कधी कधी आपलं कर्म आडवं येतं, त्यामुळं स्वामींना पण काही करता येत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्याचं सगळी चिंता सगळी काळजी स्वामींवरती सोडून द्या. माऊली जे करतील ते योग्य करतील आणि स्वामींना माहिती आहे काय द्यायचं आणि काय नाही. स्वामी बघतायत माझ्या भक्ताला त्रास होतोय, माझा भक्त खूप दुःख सहन करतोय, पण त्याचा कर्मभोग कमी करायला सुद्धा माऊलींना त्रास होतो. कारण आपण मागच्या जन्मी आपल्या हातून काय पाप घडले, काय चूक घडली हे आपल्याला सुद्धा माहीत नसते. जर आपलं कर्म वाईट असेल तर तुम्ही लवकर स्वामींच्या सेवेत या, स्वामींच्या सेवेतनं तो कर्मभोग भोगला जाईल आणि तुम्हाला बघा जे तुमचं काही म्हातारपण आहे, जे काही तुमचं आयुष्य आहे ते तुमचं निरोगी आणि चांगलं जाईल स्वामी सेवेतनं. कारण प्रत्येक वेळी देवाने प्रॉपर्टी पैसा द्यावा म्हणून सेवा नाही करायची. आपलं आयुष्य किंवा आपलं जे शरीर आहे ते पण पैसा प्रॉपर्टी धनापेक्षा कितीतरी अनमोल आहे, त्याची किंमत आपण कशात नाही करू शकत. एखादा जरी पार्ट खराब झाला तर तो बसवण्यासाठी आपण लाखो रुपये खर्च करतो, पण तो ओरिजिनल मिळतो का? नाही मिळत, तो डुप्लिकेटच मिळतो. त्यामुळे जे आयुष्य स्वामींनी दिलेलं आहे आपल्याला नॅचरल ओरिजिनल, त्याची किंमत करा. आपलं शरीर पण एका धनापेक्षा कमी नाही आहे आणि ते शरीर नीट ठेवणं ही आपल्या गुरुची आपल्यावरती असणारी कृपा आणि आशीर्वाद असतो. त्यामुळं आपलं जी सेवा आहे ती आपल्या शरीराच्या धनासाठी तुम्ही करा किंवा शरीराच्या धनासाठी प्रार्थना करा, की जे शरीर दिले ते स्वामी देह चांगला राहो, त्या देहाला कोणती इजा होऊ नये, त्या देहाला कोणताही रोग होऊ नये आणि असंच निरोगी आयुष्य मला मिळू दे आणि पुढचा जन्म माझा चांगल्या कार्यासाठी मिळू दे, ही प्रार्थना करा. प्रत्येक वेळी देवाला पैसा प्रॉपर्टी मागू नका. तो काही कोणी प्रत्येकाच्या कष्टाने कमवतो आणि तो घेऊ शकतो आपण, पण जे शरीर एकदा खराब झालं ना ते आपलं नीट नाही होऊ शकत. ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या आपलं शरीर आपलं धन आहे आणि आपल्या धनासाठी स्वामींना प्रार्थना करा. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हीसुद्धा छान छान पूजा करा, तुम्हीसुद्धा आयुष्य चांगल्या प्रकारे जगा आणि आपण आपलं चांगलं कर्म करू. आपण कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, वाईट करायचं नाही. जी लोकं वाईट आहेत त्यांना आपण सोडून द्या किंवा इग्नोर करा. ह्या समाजामध्ये हे कलियुग आहे, जेवढी चांगली लोकं आहेत तेवढी वाईट लोकं आहेत आणि लोकं एकामेकाला त्रास देऊन त्यांना आनंद भेटतो, पण त्यांना हे माहिती नाही की देवाचा सी सी टी व्ही हा तुमच्यावरती सुद्धा आहे. रात्री बघा एका काकांना खूप त्या नाही का दादाने खूप मारलं, म्हणजे दोघांनी ड्रिंक केली होती, खूप खूप मारहाण केली, वय झालं होतं त्यांचं आणि कारण काहीच नव्हतं. आम्ही सुद्धा स्वामींचा बॉक्स तिथं द्यायला गेलतो, पण ते दोघांनी ड्रिंक केली, म्हणजे पिणाऱ्याला कळत नव्हतं मी त्याला का मारतोय आणि मार खाण्याला कळत नव्हतं मी का मार खातोय. पण कसं आहे, मी एकच विचार स्वामींचा स्वामींना म्हटलं की स्वामी तुम्ही हे सगळं बघताय तर कसं आहे, ह्यांच्या पापाचा घडा भरत आला, ह्यांच्याकडून वाईट कर्म घडतंय, पण एक दिवशी ह्यांना इतकी मोठी शिक्षा बसणार की तेव्हा ते देव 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 करणार, पण देव काहीच करू शकत नाही. कारण अरे तू एखाद्याला मारताना, एखाद्याच्या शरीराची हानी करताना तू विचार केला का की त्याला असंख्य यातना होत असतील, त्याला असंख्य दुःख होत असेल आणि हा मनातल्या मनात मला बद्दुवा देत असेल, हा त्यांनी विचार नाही केला. कारण त्याच्यामध्ये अध्यात्म किंवा त्याचा कोणी गुरुच नाही आहे, त्यामुळे त्याला कळणारच नाही चांगल्या वाईट गोष्टी. पण आपला गुरु आहे ना, आपली माऊली, तर आपल्या माऊलींवरती आपण आयुष्याचा भार सोडून द्यायचा. पण असं एक मला एकाने प्रश्न विचारला की ताई तू असं म्हणते की प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब होतो, पण आज जो मार देतोय तो मार खातोय तो गप आहे. तर म्हटलं कसं असतं दादा, एकतरी आपण तिथून निघून जायचं, तिथून पळून जायचं, समोरचा व्यक्ती मारतोय तर. जर तुला जर त्याच्याशी लढायचंच असेल तर जगो किंवा मरो, असा माझा नियम आहे. एखादा जर खूपच आपल्याला हेवी होतोय किंवा आपल्याला विनाकारण मारहाण करतो तर आपण का गप बसायचं? स्वामी असं म्हणत नाही की तुम्ही अत्याचार सहन करा, पण आपण चांगलं ज्या चांगल्या वाग लोकांशी चांगलंच वागायचं, पण जो विनाकारण त्रास होतो त्याचा विनाकारण आपण कधीच मार खायचा नाही. हे पण एक गोष्ट लक्षात ठेवा. कारण कसं असतं की समोरचा एक देतोय तर आपण प्रत्येक वेळी आपला गाल पुढं नाही करायचा, कारण त्यावेळी समोरच्याची हिंमत वाढते. पण ते काकांमध्ये तेवढा जीव किंवा तेवढे प्राण नव्हते की ते विरोध करतील, म्हणजे त्यांचं वय झालं होतं तेवढं, पण विनाकारण त्यांना खूप मारहाण झाली. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा स्वामींची सेवा करा, सेवेकरी घडवा आणि स्वामी सेवेतून तुमच्या आयुष्यातसुद्धा कल्याण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.